आहे राजा, राजाच्या जोडीला सर्जा आणि गोळवलीवाल्यांचा रुपेश किंजळकर. नादच करायचं नाही मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी. बघूया काय घडतंय. जबरदस्त पळणारी जोडी. डोळ्यांचं पारणं फिट्ट, निश्चितच पातळ वळताना मात्र तोच पर्यंत लक्ष गाठणारी ही जोडी मात्र या ठिकाणी 19. एक सुंदर नियोजन. ए हिरा! चल, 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 जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, स्पीड वाढव. आतला स्पीड घ्यायला तयार नाही, जाऊ दे जोरात. पहिल्या पल्ल्यात खूप संत गतीनं, धीम्या गतीनं जाणारी जोडी आहे. वेळ खूप वाया गेला. पहिलं परता परतायला साधारणतः 14-15 सेकंद गेले. खूप वेळ होतोय. आटा बिटा करतोय, शेवटच्या क्षणापर्यंत कसरत करतोय तो हा नांगरी, पण बैल जायला तयार नाहीये.
33-22.
कुंभारकरांचा घरचा साज पळाला येतोय हिरे आणि बावऱ्या. बघूया ही जोडी या स्पर्धेमध्ये काय कमाल करते. चांगली बैलांची राखण, चांगली बैलांची ठेवण आपण पाहतोय प्रेम पवारांची. ओ हिरा! बावऱ्याला घे, कसा हिरा पळतोय बघा. लखलखता हिरा आहे कुंभारवाल्यांचा प्रेम पवार. या शेतकरी बांधवांचं कौतुक आहे. आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे, जबरदस्त ताकद यायला पाहिजे. दोन्ही खर्चाचा आकाश पावलं वाढव. आला बघा हिरा बावरा आला. प्रेम पवारांचा घरचा साज पडतोय. हिरा आणि बावऱ्याची जोडी शेवटच्या क्षणाला थोडीशी गती कमी.
23-63.
ते जोडीचा ड्रायव्हर सुद्धा वेगाचा ड्रायव्हर आहे. गुलाल किंग ज्याला संबोधलं जातं, शेंबवण्यातला आहे. जोडी पळतीये.
हा हा हा, येऊ द्या, येऊ दे जोरात. उशीर होऊ द्या, पण घुंगरू असताना दिसले बघा बैलाचे.
32-10.
32-10. शांताराम मामा हरेकर तुरळ. शांताराम मामा हरेकर तुरळ. बावरे आणि वजीर येतोय पळायला. अप्रतिम जोडी आहे, जबरदस्त जोडी आहे. आपण पाहूया या ठिकाणी या जोडीचं कौशल्य, ज्या ड्रायव्हरकडून खास अपेक्षा आहे. देवा ड्रायव्हर निघाला वजीर बघा, जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण. निश्चितच ज्याचं कौशल्य अप्रतिम असं असा देवा ड्रायव्हर. आता मात्र जोडी वळवायला पाहिजे, खूप वेळ गेला. चल देवा, येऊ दे आतमध्ये. ये वजीरला, बावऱ्याला पळव. चल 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 चल, स्पीड वाढव, स्पीड वाढव, स्पीड वाढव. वेळ खूप होतोय.
25-73.
25-73. तुफान आणि शिवा येतोय या ठिकाणी. परफेक्ट नियोजन ज्यांच्याकडून आपण पाहत असतो तो मन्यादादा चाळके, नंद्या शेठ जाधव आणि चेतन दादा लटके. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा रोहितच्या हातामध्ये या नांगराची लुमडी, अर्थात अप्रतिम वाऱ्याच्या वेगाने धावणारा हा लांब टांग्या ड्रायव्हर आहे. बघूया आपलं कसं कशा पद्धतीनं दाखवतो. शांत संयमी जोडी आहे. चल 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 चल, रोहित निर्माणवाला, ज्याच्यावरती भरोसा दाखवला जातोय तुफान आणि शिवाच्या जोडीसाठी. आता परताना नंतर जबरदस्त वेग घ्यायला पाहिजे. आला बघा शिवाला, तुफान घेऊन आला. नादच करायचं नाही, काय स्पीड लागलाय, जबरदस्त गती लागले, नादच नाही, जबरदस्त.
19-34.
19-34. कौतुक. आणि त्याच्या जोडीला येतोय उजव्या बाजूला पळायला पांढऱ्या दादाचा सुंदर. ज्या मुन्नानं वाडा वेसराड मधल्या सोलकरांना गावठी गटामधून 18-56 ला अव्वल क्रमांक काढला, तोच मुन्ना मला वाटतं पुन्हा एकदा या ठिकाणी बुलेट आणि सुंदरची जोडी हाकण्यासाठी सज्ज होतोय. स्वतः मालक जितूदादा आवेरे. आपण पाहतो या ठिकाणी आपल्या सुंदर अशा बैलाला, अर्थात बुलेटला नावाप्रमाणे तुफान बुलेट आहे, आज सुंदरच्या साथीनं पळणार आहे. स्वतः भाई दादा त्या ठिकाणी आहे, पांढरे दादा आणि स्वतः मुन्ना गुरु.
सुट्टी झाली, चल जाऊ दे मुन्ना. काय बुलेट पळतोय? नादच करायचा नाही, पण गावठी गटातला सुंदर त्याहीपेक्षा भारी आहे. आला बघा, बुलेट आला, हे या. बुलेट आला जबरदस्त सुंदरच्या जोडीने पळतोय बारामतीमध्ये. जबरदस्त गतिमान होताना आपण पाहतोय सुंदर आणि बुलेट.
1942.
1942. लक्ष्मण जठ्यार ओझे खोलवाले. ओझरखोल संगमेश्वर तालुक्यामधून आलेली जोडी. पुन्हा एकदा एक वाऱ्याच्या वेगाने धावणारी जोडी, अप्रतिम जोडी आणि आपण पाहतोय आकाश दुधम नावाचा जॅकी या जोडीला हाकण्यासाठी सज्ज होतोय. जठ्यारांचा साज येतोय या ठिकाणी पळण्यासाठी सज्ज होतोय. बघूया एक अप्रतिम जोडी पळते का.
नाही, सकाळी सांगा.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, नादच करायचा ना आकाश दुधमचा. आकाश जाऊ दे, जाऊ दे, सरळ कर. आता मात्र पडताना जोरात आला पाहिजे. आला बघा, आला, आला, आकाश दुधम घेऊन आला. अप्रतिम पद्धतीने जोडी पळतोय. नादच करायचा ना, शेवट बोर्ड काढण्यासाठी तयार आकाश दुधम.
2059.
2059. घाटी गटाचे 7 नंबर असल्यामुळे 25 ट्रॅक्टरला हे मैदान लॉक होतंय. जोडी पळते बघा, काय देखणी बैल आहे. देवा गुरु जबरदस्त पळताना आपण पाहतोय. अप्रतिम पद्धतीची बैल आहे. या ठिकाणी कडा घेतली पण निश्चितच वाऱ्याच्या वेगाने धावणारी बैल. आता मात्र जोरदार होते. वा वा वा, काय सुंदर बैल पळतोय देवा गुरु. अप्रतिम पद्धतीचं बैल.
2004.
2004. पुष्पाच्या जोडीला कायमस्वरूपी असायचा. या वेळेला नवीन खरेदी रायफल पुष्पाच्या जोडीला लावलाय. बघूया आज या स्पर्धेमध्ये नांदगावकरांचा साज म्हणजे आदरणीय विनयदादा आबा भिंगारडेंचा साज, अभिषेक भिंगारडेंचा साज, शुभम ठोंबरेंचा पुष्पा या जोडीला पळतोय रायफलच्या जोडीला. ए पुष्पा सुरेश बोर्ड के सुरेश जाऊ दे, रायफलला घे. जोरात पळव, जोरात पळव. चल, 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 पुढे होते, पुढे होते, पुढे होते. चल आता वळवल्यानंतर जोरात येते. घे रायफलला आतमध्ये. आला बघा हे रायफल. जबरदस्त पळताना पाहतोय आपण. पुष्पाचा वेग वाढायला पाहिजे. नादच करायचा ना, जबरदस्त जोडी पळताना पाहतोय पण बघूया.
2322.
2322.
जोडी क्रमांक 1 22, कैलासाचे आत्माराम गणपत राऊत, सोनवणे. जबरदस्त चालाकी दाखवणाऱ्या गाडी आपण आज रफ्तारच्या जोडीने जबरदस्त पळताना आपण पाहतोय. देवा गुरु पावलं उचलायला पाहिजे, जबरदस्त पळायला पाहिजे. गाडी आज जबरदस्त पळतोय. आता येऊ दे बघा गाडी आणि रफ्तारची जोडी कशी पळतोय बघा. नादच खुळा. जबरदस्त चालते. चल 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 चल. अंतिम टप्प्याकडे जोडी येते. अतिशय सुंदर जोडी येते.
22-19. पकडा पकडा.
जोडी आता जी जोडी भोने बाबांची जोडी पण आज या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो, मनवा अविनाश भोसले उपटाळ वाल्याच्या नावानं पळणारे शंकर आणि नखऱ्या. आज या बैलांचा स्पीड काय लागतो बघूया. याच्या पाठीमागचा जर नांगरी मुन्ना टिकला तर मित्रांनो, नंबर नाही हुकला. इतक्या स्पीडनं धावणारी ही बैल आहेत. पण खऱ्या अर्थानं कौतुक करतो, ज्या पिशवी घेऊन मामांचं, भोने मामांचं, धोंडू भोने मामा यांच्या एका इशाऱ्यावर बैल थांबतात.
हे खड्ड्यात आहे बैल रे.
प्रकाश दादा माटे सुट्टी करण्यासाठी, स्वतः मुन्ना गुरव नांगराची लुमडी आणि या स्पर्धेचा गोड शेवट करण्यासाठी, अप्रतिम सांगता करण्यासाठी जोडी येते मनवा अविनाश भोसले उपटाळ.
पुढे घे, पुढे घे थोडा.
शंकर, शंकर आणि नखऱ्या अप्रतिम धावणारी जोडी आहे. काय होतं बघूया या ठिकाणी. मुन्ना गुरव जोडी पळवतोय. हा हा हा, कंट्रोल मध्ये जोडी आहे. बघूया काय करतो, इतिहास घडवणार का? अप्रतिम शंकर आणि नखऱ्या धावतोय. मुन्ना गुरव त्याहीच पेक्षा स्पीड घेतोय. बघूया काय घडतं मित्रांनो. अप्रतिम जोडी धावते.
21-19.
21-19.